वतीनं भाऊ चालू कर सोलापूर शहर व जिल्ह्याच्या वतीनं आज आपण ह्या ठिकाणी पत्र परिषद घेतो आहे है। आपल्या ठिकाणी सगळ्यांचं स्वागत माझ्या सहकारी जिल्ह्याचे प्रमुख नंदकुमार पवारजी दुसरे आमचे प्रदेशचे मेकले गुरुजी आमचे अध्यक्ष वरिष्ठ उपाध्यक्ष हनुमंत साबळजी कलशेट्टीजी महाराष्ट्र प्रदेश यांच्या आदेशानुसार व आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष नानाजी पटोले यांनी आम्हाला पत्र पाठवलेलं आहे त्यांच्या सूचनेनुसार व आमचे महाराष्ट्र शिंदे शिंदेसाहेब यांच्या अधिनुश्वर व आपले खासदार लोकप्रिय तई यांच्या सूचनेनुसार आम्ही या ठिकाणी एक पत्र परिषद घेतो आहे की पत्रकार परिषद येणारी जे विधानसभा आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर काँग्रेस पक्षाने शहर व जिल्ह्यामध्ये जे जे उमेदवार इच्छुक आहेत अशा उमेदवारांची काँग्रेस पक्षाकडून जिल्हा अध्यक्षाकडं जे इच्छुका त्यांची यादी मागितलेली आहे जे ओपनमधून लढवणार आहेत आमच्याकडं फॉर्म आलेले आहेत ते फॉर्म ओपनवाल्यांना जे लढवणार आहेत त्यांना वीस हजार त्याची फॉर्माची किंमत राहणार आहे वीस हजार आणि जे एस सी कॅन्डिडेट आहेत जे एस सी मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये दहा हजार रुपये हे फॉर्म युगात आपल्याला मिळणार आहेत सोलापूर शहरामध्ये व जिल्ह्यामध्ये जवळजवळ अकरा मतदारसंघ आहेत पहिला मतदारसंघ दोनशे चव्वेचाळीस हा करमाळ आहे दुसरा मतदारसंघ दोनशे पंचेचाळीस माडा आहे तिसरा मतदारसंघ दोनशे शेहेचाळीस बार्शी आहे चौथा मतदारसंघ दोनशे सत्तेचाळीस मोहोळ आहे दोनशे अठ्ठेचाळीस शहर उत्तर आहे दोनशे एकोणपन्नास सोलापूर मध्य आहे दोनशे दोनशे अठ्ठेचाळीसला सोलापूर शहर उत्तर दोनशे एकोणपन्ना शहर मध्य एकोणपन्नासला दोनशे पन्नासला अक्कलकोट दोनशे एक्कावन्न दक्षिण तालुका दोनशे बावन्न पंढरपूर दोनशे त्रेपन्न मतदारसंघ सांगोला आणि दोनशे चोपन्न हा अकरावा मतदारसंघ माळशिरस असे अकरा मतदारसंघामध्ये जे जे लोक इच्छुक आहेत त्यांनी जिल्हाध्यक्ष व शहराध्यक्षकड इच्छुक जे आहेत त्यांनी फॉर्म घ्यावा अंतिम तारीख आजपासून चालू राहणार आहे अंतिम तारीख दहा आठ दोन हजार चोवीस हा कालावधी आहे त्याच्यामध्ये जिल्ह्याकड व शहराकड आपल्याला सगळ्याला विनंती आहे जे जे इच्छुक आहेत त्यांनी हे फॉर्म घ्यायचे आहेत आहे अध्यक्ष आहेत जिल्ह्यातले जेवढे मतदारसंघ आहेत ते जिल्हा अध्यक्ष बघतील आणि शहर आणि दक्षिण तालुका हे शहर बघेल बाकीचे उर्वरित शहरातले उर्वरित शहर शहर जे आहेत तीन मतदारसंघात ते शहर बघेल बाकीचे सगळे जे जिल्ह्यातले ते आमचे जिल्हाध्यक्ष बघतील हे अर्ज घ्यावे अर्जाची किंमत जी आहेसंघासाठी राखीव मतदारसंघासाठी जे उमेदवार त्यांना